मला काही पोलीस भरतीचा जास्त अनुभव नाही आहे. हॅलो. पोलीस भरतीचा काही अनुभव नव्हता की मला आत्ता जरी पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं असं मुंबईला तरी विचारतात की तू कुठं काय केलं होतं. सह्याद्री आणि बारामतीच्या अकॅडमी अशा फेमस होत्या. तर मला विचारलं तर मी एकच सांगते, जर क्लास तर शिवचैतन्यच. कारण मी स्टार्ट शिवचैतन्यापासूनच बालाजीनगरला गोसावी सर होते आपले आणि तिथंच शुभम सर यायचे की सांगायचे बाबा की नाही का 17-18चे टॉपर होते, खूप त्यांनी हे केलंय, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ग्राउंड म्हणा लेखी म्हणा टॉप मारले त्यांनी. तर बाबा ह्यांच्या हाताखाली शिकायचंय म्हणून मी बालाजीनगरचं सोडून इकडं आले होते. सरांना बोलले की सर पुस्तकं कशी काय यूज करायची, मला काय अनुभव नाही आहे. बाकीचे बोलतात ना की माझा 10 वर्षाचा 12 वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये, काही नसतं ते. आपण 10 वर्ष काय केलं हे नाही सांगायचं आपल्याला, एका वर्षातच तुम्ही किती घासली त्यासाठी, हे महत्वाचं आहे. माझी पहिलीच भरती आहे आणि मी पहिल्याच भरतीत मारले. मी ॲथलेटिक्सचं करत होते, माझं फिजिकल होतं चांगलं, तरी मी ग्राउंडला म्हणजे आम्हाला 800ला 2:50ला आउट ऑफ आहे, तर पॉईंटवरती 2:50.010 असा टाईम आला होता, तिथं 2 मार्क गेले. स्पाईक नसल्यामुळं तिथं माझे 3 मार्क गेले 100ला. नाही तर मी 50चं टार्गेट ठेवून गेले होते की बाबा 50 मारायचं आहे आपल्याला. तुम्ही असं आहे ना ठरवून जायचं की हा बाबा एवढं करायचंय, 1-2 मार्काने मागे येतात पण तेवढं होणार तुमच्याकडे. स्वतःवरती तेवढा आत्मविश्वास पाहिजे की जग बोलणारच असताना आपली परिस्थिती बदलणं आपल्याच हातात आहे. मी स्वतः मला वडील नाही आहेत. मला एक सर बोलले होते, तुझा बाप राजा नसला तरी तुझी आई जिजाऊ आहे. की आमच्या मी मामाच्या गावात राहते, वेल्ह्यामध्ये माझं गाव आहे. मला ह्यांना जसं काही फायनान्शियल सपोर्ट होता ना, फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं, तसं माझं काहीच नाही आहे. मग मामाच्या गावात असल्यामुळं माझी मम्मी स्वतः जॉब करते. आम्ही चौघंजण आहे. मी 2 नंबर माझ्या बहिणीचं तेच की फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळं तिचं लग्न लवकर झालं. आणि मम्मीला बाबा की मी आधीपासून स्पोर्ट्समध्ये करत होते, स्पोर्ट्समधून करिअर काय पुढं. मी तायकोंदो खेळले इंटरनॅशनलला, नेपाळला जाऊन आले, पण तो तायकोंदो गेम पोलीस भरतीमध्ये नव्हता. त्यामुळं माझ्या मम्मीचं स्वप्न होतं की बाबा वर्दी पाहिजे तुझ्या अंगावरती. आणि नवीन ॲड आली होती की पोलीस भरती झाल्यानंतर जे मुलगा मुलगी असेल त्याच्या नावानंतर वडिलांच्या आधी आईचं नाव लागणार आहे. बाबा आपल्याला आईचं नाव घ्यायचं आहे. त्यामुळे एवढा सगळा संघर्ष होता.
आणि जेव्हा लिस्टमध्ये नाव आलं ना, तेव्हा मम्मीला पहिला फोन केला. <laughs> तर मम्मी अक्षरशः रडली होती की बाबा हा, मम्मीने सगळ्यांना सांगितलं झाली पोरगी, बाबा हा एवढंच ऐकायचं होतं की गावामध्ये येणारे जाणारे बोलतील की हा कविताच्या पोरगीने केलं आणि तिच्याकडून झालं. मामाच्या गावात आहे पण काही नाही, बस. Thank you.